नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खारघर शहरामध्ये सालाबाद प्रमाणे खास महिलांसाठी दहीहंडीचं आयोजन केलं जातं आणि ह्या वर्षी देखील पनवेल महानगरपालिकेतील माजी सभापती आणि नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्या पुढाकाराने आणि कांचन कुमार बिर्ला यांच्या विशेष सहकार्यातून आज ह्या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. आपण पाहिलं, अनेक महिला या इथं सहभागी झालेल्या आहेत. नेमके ह्या दहीहंडीच्या मागचा जो उद्देश आहे तो आपण जाणून घेणारच आहोत, परंतु ज्या महिला खास करून इथं सहभागी झालेल्या आहेत त्यांची भावना काय आहे, प्रतिक्रिया काय आहे? आपण ताई नमस्कार, आपण ह्या खास महिलांच्या दहीहंडीमध्ये सहभागी झालेल्या आहात, काय भावना व्यक्त कराल?
नमस्कार, मी प्रतीक्षा माळी. आपण पाहिलं की या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही आपले आमदार, सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले सन्माननीय माजी नगरसेवक निलेशजी बाविस्कर सर आणि कांचन बिर्ला मॅडम यांच्या मदतीने हा दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करत असतो दरवर्षी. यावर्षी खूप मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत या ठिकाणी आणि वेगवेगळे बक्षीस या ठिकाणी ठेवले गेले आहेत. तर पहिलं बक्षीस आपलं साडी आहे, बनारसी साडी. खूप छान असं बक्षीस आहे, सुंदर असं बक्षीस आहे. आणि जे विनर आहेत त्यांना बक्षीस तर आहे, पण जे विनर नाही तर त्यांनी पार्टिसिपेट केलंय त्यांच्यासाठीही बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद सर तुमचं.
की तुमच्यामुळे महिलांना खूप मोठ्या प्रमाणात आनंद मिळतो. ते नेहमीच दररोजच्या कामात बिझी असतात, पण या निमित्ताने बाहेर पडतात, एन्जॉय करतात. तर खूप महिलांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसतोय आजही. तर खूप खूप धन्यवाद निलेश बाविस्कर सरांचं आणि कांचन बिर्ला मॅडमचं.
नक्कीच ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्साह निर्माण होणार आहे. आपल्यासोबत कांबळे मावशी आहेत. कांबळे मावशी, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, माझं नाव विमल कांबळे. प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या बी वर्षी आम्ही आहे ना सगळ्या महिला मिळून म्हणजे मंगळागौर खेळतो, परत महिलांचे जेवढे खेळ आहेत तेवढे खेळतो आणि प्रत्येक वर्षी दहीहंडी बांधलेली जाते. सगळ्या महिला दहीहंडी फोडतात आणि सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद. आपण पाहिलं की अनेक महिला काकी, काय म्हणाल तुम्ही, सांगा. जी दहीहंडी आयोजित केलेली आहे, काय वाटतं, काय नाव तुमचं?
माझं नाव निर्मला दीपक उभारे. आपले निलेश बाविस्कर हे दरवर्षी आपलं सगळाच कार्यक्रम ठेवतात. मुला सगळ्या लेडीज लोकांना बोलवतात आणि सगळ्या लेडीजही येतात आणि खूप मजा मस्ती आम्ही करतो. त्याच्या कार्यक्रमाला एवढी होती की आम्ही कधी कुठे मजा केली नाही, पण ह्या आपली सगळ्या महिलांना बोलून कार्यक्रम व्यवस्थित करतात आणि सगळ्यांना खुश ठेवतात.
धन्यवाद. आपण आणखी काही महिलांच्या प्रतिक्रिया घेऊन जाणार आहोत. आपण पाहिलं की अनेक महिला इकडे उपस्थित आहेत. आपण इस दहीहंडी के प्रोग्राम में आप सब शामिल हुए हैं, कैसे लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा फील कर रहे हैं. हम महिला को इतना अच्छा अपॉर्चुनिटी मिल रहा है और एक्टिव कुछ भी सोशल वर्क करने के लिए और एक्टिव करने होने के लिए कुछ टाइम मिल रहा है. और कंचन जी, नीलेश बाविस्कर और भारतीय जनता पार्टी को मैं बहुत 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 thanks बोलना चाहती हूँ.
धन्यवाद. ह्या होत्या आपल्या एक ताई. आणखी आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल तुम्ही, ह्या दहीहंडी उत्सवामध्ये आपण सहभागी झालाय?
आम्ही ह्या पहिल्यांदा आलो इथे आणि ऍक्च्युली गेल्या वर्षाला आम्ही बघितलेलं की खूपच चांगलं प्रसंग होतं इथे, फेस्टिवल एकदम आनंदाने बनवलं होतं. त्यामुळे आम्ही ह्या वर्षी आलोय बघायला आणि स्वयं अनुभव करायला की कसं आहे म्हणून. आणि या वर्षी आम्ही बघितलेलं तर आम्हाला खूपच आवडलं, त्यामुळे आम्ही आलोय त्या वर्षी.
नाम स्वल्पा श्रीवास्तव है. ये कंपटीशन बहुत अच्छा रखते हैं, हमेशा हर साल रखते हैं और ये बहुत पसंद आता है महिलाओं को, बहुत इंस्पिरेशन मिलता है, मतलब एक एक्साइटमेंट रहता है, तो अटेंड करना चाहिए, अच्छी अपॉर्चुनिटी रहती है. और thanks for sir and Kanchan ji.
मेरा नाम माया तिवारी है. हम लोग हाउस वाइफ है तो हम बाहर निकल नहीं पाते हैं. ऐसा कुछ कंचन मैडम का मैसेज आता है, फोन आता है, तो हम इस बहाने सब कुछ छोड़ के थोड़ी देर के लिए यहाँ आते हैं, बहुत रिलीफ लगता है.
धन्यवाद. आपण पाहतो की महिलांचा उत्साह फारच जास्त आहे आणि कशा पद्धतीनं दहीहंडी उत्सव इथं खेळला जाणार आहे. आपण पाहिलं की आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये दहीहंडी उत्सव हा प्रामुख्याने गोविंदांच्या माध्यमातून खेळला जातो. महिलांची पथक देखील असतात, परंतु खास महिलांसाठी, गृहिणींसाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आपण जाणार आहोत त्यामागची भूमिका. आपल्या सोबत आहेत ह्या कार्यक्रमाचे आयोजक कांचनजी. नमस्कार, क्या कहेंगे इसके आयोजन के बारे में?
इसके बारे में तो आप सभी देख रहे हो, हम सब लोग इतने एक्साइटेड हैं और हर साल दही हांडी का ये स्पेशल प्रोग्राम हम लोग हमेशा वेट करते हैं, हमारी सारी महिलाएं वेट करती हैं, क्योंकि हम लोग देखते हैं पुरुष लोगों के लिए दही हांडी हर जगह होती है, पर महिलाओं के लिए जहाँ पे उन्हें चढ़ के हांडी नहीं फोड़नी है, जो घर में रहते हैं, ऑफिस जाते हैं, जिन्हें मन करता है, उनको इधर यहाँ पर एक मौका मिलता है जो वो दही हांडी में कंपटीशन में पार्टिसिपेट कर सके और प्राइज विन कर सके। इस बार हमारा फर्स्ट प्राइज है Banarasi original silk sari, first prize. बाकी सेकंड थर्ड तो आप लोग देख सकते हो, बाद में बख्शिश जब दी जाएगी। और यहाँ पर हर समाज की महिलाएं ने पार्टिसिपेट किया है और बहुत ही हम सब लोग खुश हैं। हम हमारे नगर सेवक श्री नीलेश बाविस्कर जी का धन्यवाद करते हैं कि हर साल वो अलग अलग प्रोग्राम हम सभी महिलाओं के लिए यहाँ पर लेके आते हैं और हमारे एमएलए प्रशांत ठाकुर जी का भी धन्यवाद देते हैं कि उनके मार्गदर्शन से, उनके सहभाग से हम सब आज यहाँ पे ये प्रोग्राम्स कर सकते हैं। धन्यवाद। जय महाराष्ट्र।
विशेष रूप से यहाँ पे हमारे यहाँ पे पधारे हैं हमारे प्रेम कुमार जी। प्रेम कुमार जी, नीलेश जी बाविस्कर के नेतृत्व में बहुत ही अच्छा प्रोग्राम यहाँ पे हो रहा है, क्या शुभेच्छा देंगे शॉर्ट में?
नमस्कार। सबसे पहले तो सभी देशवासियों को दही हांडी की हार्दिक शुभेच्छा। हमारे वार्ड में श्री नीलेश बाविस्कर जी के माध्यम से और सम्माननीय आमदार श्री प्रशांत जी ठाकुर के माध्यम से जो स्पेशल महिलाओं के लिए दही हांडी का आयोजन हर साल किया जाता है और ये हमारे बाविस्कर साहब के द्वारा ही किया जा रहा है। और ज्यादा कुछ ना बोलते, मुझे कुमार विश्वास साहब के दो लाइन याद आ गई, मैं वो कहना चाहूंगा। मेरे जीने में मरने में तुम्हारा नाम आएगा, मैं सांसें रोक लूं फिर भी यही इल्जाम आएगा, कि हर धड़कन में तुम रहती हो तो अपराध क्या मेरा, के राधा जब पुकारेगी तो फिर घनश्याम आएगा, के राधा जब पुकारेगी तो फिर घनश्याम आएगा। इसी के साथ मैं नीलेश बाविस्कर साहब के लिए हार्दिक शुभेच्छा सबको बोलूंगा कि बाविस्कर साहब के लिए एक बार जोरदार तालियां बजा दी जाए।
धन्यवाद. हे होते प्रेम कुमार सोनीजी. अतिशय उत्साह या कार्यक्रमात त्यांनी भरलेला आहे. या कार्यक्रमाचं संपूर्ण जजिंग जे करणार आहे ते ॲडव्होकेट रुपाली भगत आपल्या सोबत आहेत. मॅडम नमस्कार. महिलांचा उत्साह तुम्ही पाहिलात, तुम्ही आज जज म्हणून काम करणार आहात, तर काय एकूण या स्पर्धेबद्दल महिलांना उत्साह करण्यासाठी काय सांगाल?
ऍक्च्युली सगळ्या लोकांनी इथे पार्टिसिपेट केलं हेच किती मोठं आहे. सगळं आपला टाइम काढून आणखीन इथे येणं, आणखी आपला त्याच्यामध्ये एन्जॉय करणं खूप मोठी गोष्ट आहे. आजकाल लोकांजवळ टाइम नसतो हे सगळं करायला, पण त्याच्याहूनही सगळे आपले वेळ काढून ते एन्जॉय करायला आणखीन कंचनजी, आणखीन बाविस्करजींनी एवढं चांगलं अरेंजमेंट केलं, आणखी मला जज करता बोलवलं त्याच्याकरता.
धन्यवाद. आपण पाहिलं की महिलांचा उत्साह आणि भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः आमचे नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्या नेतृत्वाखाली पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय. सालाबादप्रमाणे आपण पाहिलं की ही वरती दहीहंडी बांधलेली आहे आणि ही दहीहंडी जी आहे ती काठीच्या माध्यमातून फोडली जाणार आहे. 100हून अधिक महिला ह्यामध्ये सहभागी होत आहेत. ह्या कार्यक्रमामागचं आयोजन काय आहे नेमकं ते आपण जाणून घेणार आहोत. ह्या कार्यक्रमाचे आयोजक निलेश बाविस्कर, पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक. सर नमस्कार, काय सांगाल एकूणच या आयोजनाबाबत?
नमस्कार, जय श्री कृष्ण आपल्या सगळ्यांना. आपल्याला कल्पना असेल, दरवर्षी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजन करत असतो. जागतिक महिला दिवस आपण बघितलं असेल तर भव्य क्रिकेट आम्ही सर्व लोकांसाठी, महिलांसाठी आयोजक करत असतो. आज कृष्ण जन्म असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये जन्माष्टमी साजरी केली जात आहे आणि गोपाल काळा दहीहंडी या ठिकाणी सर्व महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी फोडली जाते. आपण बघितलं असेल, विविध समाजाचे, वेगवेगळ्या समाजाचे इकडे महिला एवढ्या मोठ्या पावसामध्येही सहभागी झालाय. खाली एवढं चिखल आहे, जज मॅडम पण या चिखलमध्ये उभं राहून जजिंग करण्यासाठी आमच्यासाठी या ठिकाणी आलेत म्हणून यांचा मी धन्यवाद देतो. माझे मित्र महाडिकजी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला बघण्यासाठी आणि याचा लोकांना जनजागृती करण्यासाठी आले म्हणून मी महाडिकजीचाही धन्यवाद देतो. आपण बघितलं असेल, सन्माननीय आमदार साहेब नेहमीच विविध कार्यक्रमासाठी आम्हाला प्रोत्साहन देत असतात. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही नेहमीच महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि ही दहीहंडी ही स्पेशल दहीहंडी आहे. या ठिकाणी महिला आपले डोळे बंद करून काठीच्या माध्यमातून हे दहीहंडी फोडत असतात आणि त्यासाठी विविध आम्ही इथे आकर्षक गिफ्ट पण या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि सन्माननीय आमदार साहेबांच्या बरोबर काम करत असताना विविध कार्यक्रम आयोजन करण्याची संधी आम्हाला भेटते म्हणून मी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांचा या ठिकाणी मी धन्यवाद देईल. आणि महाडिकजी, आपण आपले सगळे लोक इकडे आलात आणि आमच्या सगळ्या महिलांना प्रोत्साहन देत आहे, त्याबद्दल आपलाही धन्यवाद देईल की कोकण मीडिया, कोकण दर्पणच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे निरोप पोहोचणार आहे. मी आलेल्या सर्व महिलांना, सर्व जाती धर्माचे जेवढे महिला तुम्ही बघितलं असेल, गुजराती समाजचे आहे, जहांगीर समाज आहे, त्यानंतर उत्तर भारतीय आहे, बाकी सर्व समाजच्या इथे महिला या ठिकाणी खेळण्यासाठी आल्या आहेत. मी सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देईल आणि यांना जिंकण्यासाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हे होते निलेश बाविस्कर, जे पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, माजी सभापती. खरोखरच महिलांना वेगवेगळ्या खेळातून प्रोत्साहन देण्यासाठी निलेश बाविस्कर यांचा सातत्यपूर्वक पुढाकार असतो आणि हेच निमित्त आज दहीहंडीचं गोपाळकाळाचं साधून आज हा जो महिलांचा खास दहीहंडी उत्सव आहे हा नक्कीच यशस्वी होणार आहे. त्यासाठी त्यांना फार फार शुभेच्छा. धन्यवाद.